डोंबिवलीजवळील काटईमधील जिल्हा परिषद शाळेत बालानंद मेळावा पार पडला. शाळा समिती अध्यक्ष सुनील पाटील, गजानन पाटील, शाळा व्यवस्थापक समिती सदस्य रजनी वाघमारे, अंगणवाडी सेविका श्रद्धा सांगळे आदी उपस्थित होते. आनंद मेळाव्यात 10 स्टॉल ठेवण्यात आले होते. याचबरोबर चित्रकलेचा व इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या इंग्रजी कृतीयुक्त कवितांचे सादरीकरणचा एक स्टॉल लावण्यात आला होता. या शाळेत प्रथमच होणाऱ्या या बाल आनंद मेळाव्यात पालकांनी, ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात चिकन भाकरी, वडापाव, फ्रँकी, समोसे, मसाला बॉइल्ड एग्ज, भेळ, नूडल्स, बिसलरी पाणी बॉटल्स, मका भजी असे होते. याचबरोबर चित्रकलेचा व इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या इंग्रजी कृतीयुक्त कवितांचे सादरीकरणचा एक स्टॉल लावण्यात आला होता. या शाळेत प्रथमच होणाऱ्या या बाल आनंद मेळाव्यात पालकांनी, ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा विद्यार्थ्यांना माहीत व्हावी यासाठी ऑनलाईन पेमेंट करण्याची सुविधा सुद्धा काही स्टॉलवर करण्यात आली होती. एका स्टॉलवर जर्मन, बंजारा, हिंदी, मराठी व इंग्रजी अशा विविध भाषांमधून विद्यार्थी संवाद साधला.
आज बुधवार दिनांक 5 मार्च 2025 आणि आपण या ठिकाणी जमलो ते जिल्हा परिषद शाळा काटई. आज आम्हाला म्हणजे मला प्रत्यक्ष माझ्या बालपणीचे दिवस आठवले. म्हणजे आज जो कार्यक्रमाचं प्रयोजन होता, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय सुनीलजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका ठुबे मॅडम आणि पाटील मॅडम यांच्या प्रयत्नाने जो काही आज बाल आनंद मेळावा म्हणजे खाद्य पदार्थ जत्रा जी भरवलेली आहे, या जत्रेमध्ये अनेक स्टॉल्स लागलेले आम्ही प्रत्यक्ष पाहिले. त्याच्यामध्ये चिवडा असेल, भेळ असेल, शाकाहारी खाद्यपदार्थ असतील आणि आज स्पेशल बुधवार असल्यामुळे तिखट जेवणाची सुद्धा आम्हाला या ठिकाणी चव चाखायला मिळाली. आजचं विशेष असं मगाशी मी बोललो की मला बालपणीचे दिवस आठवले. 40 वर्षापूर्वी बालमित्रांनो या शाळेमध्ये मी सुद्धा शिकलेलो आहोत. तेव्हा या शाळेमधल्या ज्या आमच्या टीचर होत्या तेव्हा आम्ही टीचरांना बाईच म्हणायचो. तेव्हा त्या बाई आम्हाला वर्षातून एकदा म्हणजे जी खाऊची परीक्षा आम्ही त्याला बोलतो, जे तुम्ही खाद्यपदार्थ जत्रा म्हणता ना, हिला खाऊची परीक्षा म्हणायचो. या खाऊची परीक्षेला मग आम्ही वर्गातून जसं जमेल 1 रुपये 2 रुपये अशी वर्गणी काढायचो आणि आमच्या बाईंजवळ द्यायचो. मग दुसऱ्या दिवशी त्या ठरलेला मेनू असेल ते बनवायचे आणि आम्ही सगळेजण घरून ते जे काय आपली भांडी असेल ते ताट वगैरे घेऊन यायचे आणि वर्गामध्ये खायचो. त्या दिवशी शिक्षक कुठल्या प्रकारचे आम्हाला शिकवत नसायचे आणि तो दिवस म्हणजे वर्षातला आमचा खूप आनंदाचा दिवस असायचा. फक्त खायचा, मजा करायची एवढाच, अभ्यास कुठलाच नसायचा. आणि त्या दिवसाची आज तुम्ही सर्वांनी तुमच्यामुळे आज मला आठवण झाली खूप, त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद व्यक्त करतो. म्हणून असे खाद्यपदार्थ संस्कृती, आपली ही संस्कृती आहे, ही जपली पाहिजे. बालमित्रांनो, मॅडमनी तुम्हाला ही खाद्यपदार्थ जत्रा ही भरवण्याचा उद्देश एकच आहे की कुठलाही काम छोटा मोठा नसतो, कुठल्याही या धंद्याला लाजायचं नसतं. आपण हातगाडी वडापावची चालवली, कुठली चालवली, व्यवसाय करायला लाजायचं नसतं. ही जी काय आपलं हे जे प्रोसिजर दिसतं, हे एक प्रकारचं हॉटेल मॅनेजमेंटचा जो कोर्स आहे, आपण 10वी किंवा 12वी नंतर तुम्हाला प्रत्येकाला येईल. जो समजा डॉक्टर, वकील, इंजिनियर नाही होणार त्यांच्यासाठी सुद्धा पर्याय आहे बालमित्रांनो. तो कुठला? तो हॉटेल मॅनेजमेंट. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला परदेशामध्ये किंवा आपल्या भारतातल्या पण मोठमोठे जे हॉटेल्स आहेत, म्हणजे ताज हॉटेल असतील, ओबेरॉय हॉटेल असतील, त्यामध्ये तुम्हाला ही सेवा करणे, तुम्हाला नोकरी करण्याची, या नोकरीला सुद्धा खूप मोठा पगार तुम्हाला दिला जातो. आपल्या काटई गावातून सुद्धा दोन व्यक्ती, म्हणजे किशोरदादा पाटील यांचा मुलगा हॉटेल मॅनेजमेंटचा पूर्ण कोर्स करून बाहेर देशामध्ये नॉर्वेमध्ये तो आज नोकरीला आहे. तो सहपरिवार तो परदेशामध्ये राहतो. त्याला खूप मोठी पगाराची त्याला नोकरी मिळाली आहे. तसेच आपल्या चौधरी कुटुंबातील किशोर दादा चौधरी यांचा मुलगा ओमकार याचा सुद्धा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आता पूर्ण झालेला आहे. तोही आज ताज हॉटेलमध्ये त्याची ट्रेनिंग सुरू आहे आणि तो उद्या कुठल्या हॉटेल, मोठ्या हॉटेलमध्ये तो त्याला चांगली जॉब झालेली आहे. हा याच प्रकारच्या संधीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. ही जी हाचा जो कार्यक्रम आपण जो आयोजन केला, मी मॅडमचे आणि सुनील पाटील यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो किंवा मुलांना आपण ही एक
गजाननजी पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, यांनी भरभरून आपल्या शाळेतील उपक्रमांचं कौतुक केलेलं आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा दिलेली आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे. अर्थात शिक्षक हे त्यांचं काम प्रामाणिकपणे करतच असतात, परंतु जेव्हा कोणी अधिकारी म्हणा किंवा ग्रामस्थ म्हणा किंवा शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील आणि ग्रामस्थ, ह्या सगळेजण एकत्र येऊन जेव्हा काही सकारात्मक बदल घडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात, तेव्हाच हे सगळ्या गोष्टी घडत असतात. आम्ही शिक्षक कितीही म्हणू की आम्हाला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, परंतु आम्हाला जर तुमचं सहकार्य नसेल तर आम्ही काही करू शकत नाही. आणि अर्थात या सगळ्या आजच्या उपक्रमाचं श्रेय विद्यार्थ्यांना तर आहेच आहे, कारण अपार मेहनत त्यांनी केलेली आहे. आणि आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनीलजी पाटील यांनी आमच्या ह्या कार्यक्रमासाठी होकार दर्शवला आणि सर्वतोपरी मदत, तुम्हाला काय लागेल मॅडम ती मला सांगा, मी देतो. आणि ती त्यांनी खरंच दिलेली आहे. नुसतेच बोलले नाही तर त्यांनी ते करूनही दाखवले आणि आज जातीने हजरसुद्धा आहेत. आणि त्यांच्याच जोडीला गजाननजी पाटील हे सुद्धा इथे आवर्जून उपस्थित आहेत. ते एक उपक्रमशील, समाजसेवक, कर्तव्यदक्ष, जबाबदार असे नागरिक आहेत याची प्रचिती त्यांच्या अनेक उपक्रमातून आपण वेळोवेळी घेतलेली आहे. मी शाळेच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय सुनीलजी पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, तसंच गजाननजी पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आमचे पालकवर्ग आणि या ठिकाणी ग्रामस्थ देखील आवर्जून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. या सगळ्यांचं शाळेच्या वतीनं पुनश्च एकदा मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद. असेच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करून काम करण्याची प्रेरणा.
जसं मॅडमनी सांगितलं की आई वडिलांनी केलं, समजा आई पदार्थ कुठला केलं तर मूल पटकन चूक काढतं, मम्मी आज असं झालंय, आई आज तसं झालंय. पण आज स्वतःहून जेव्हा त्यांनी ती गोष्ट केली त्याच्यापासून ते काहीतरी भविष्यामध्ये शिकून गेले की आम्ही आज किती प्रॉफिट मिळवलंय, मी काय कमवलंय, काय कमवलंय, ह्या गोष्टी त्यांना त्यातनं शिकायला भेटल्या. तर मॅडमनी केल्या, आम्हाला अतिशय आनंद झाला. प्रत्येक वेळेला शाळेमध्ये कार्यक्रम असले पालकांनी.